छत्रपती शिवाजी यांचा इतिहास तथा त्यांच्या शौर्याच्या कथा नागरिकांना व विद्यार्थ्यांना समजाव्याच हे हेतूने शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पालिकेच्या समाज मंदिरात ठेवले होते, ज्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते लालफीत कापून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी ज्ञानदीप विद्यालय व श्रीराम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. याविषयी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सर्वप्रथम ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचलित ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली, अध्यक्ष आमचे सुरेश भाऊ संगपाळ आणि सेक्टर 3चे उपजिल्हा प्रमुख हळदणकर यांच्या विद्यमान आयोजित हा शिवकालीन ठेवा महाराष्ट्राचा वारसा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी हळदणकर साहेबांचा आभार मानेन, कारण माजी विद्यार्थी म्हणून ते आमच्या शाळेत शिकलेले आहेत आणि आम्हाला त्यांचा पण विद्यार्थी म्हणून अभिमान आहे. आणि पुढे सांगावंसं वाटतं की शिवरायांचा इतिहास विद्यार्थी ज्यावेळेला अभ्यासतात त्यावेळेला सर्व गोष्टी पुस्तकात वाचन करत असतात, परंतु ह्या वस्तू प्रत्यक्ष आहे. पावनखिंड पिक्चर जरी बघितला तरी त्याच्यामध्ये काल्पनिक काही शिवकालीन ठेवा दिसतो, परंतु हे प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव नगरसेवक, माजी नगरसेवकांनी, हळदणकर साहेबांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी ज्ञानदीपची मुख्याध्यापिका त्यांचे प्रथम आभार मानते.
माझे नाव श्रेया मच्छिंद्र डुबल आहे. मी इयत्ता 7वी क्यू मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय ऐरोली आहे. मनोज काकांमुळे आम्हाला आज हे प्रदर्शन बघायला मिळाले आहे, त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. शिवाजी महाराज जयंतीनिमित्त इथे हत्यारांची माहिती वगैरे मिळते, इथे ते बघण्यासाठी आले. मला हे सगळं आवडते.
शिवकाळीमध्ये जी जी हत्यारे वगैरे वापरली जातात लढण्यासाठी वगैरे, ती हत्यारे आम्हाला तिकडे बघायला भेटले. आम्हाला खूप आनंद झाला, आवडला आम्हाला. आम्ही जे जे टीव्ही मध्ये बघले ते आज आम्हाला रिअल मध्ये बघायला भेटले इकडे हत्यारे वगैरे. आम्हाला खूप आनंद झाला.
माझं नाव प्रीती पांडुरंग चोरघे. दादांनी हा खूप छान उपक्रम इथे केलेला आहे. ही शस्त्रास्त्रे शिवकालीन आहेत आणि मुलांचं त्यांच्यासाठी पुढच्या पिढीला म्हणजे मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. त्याच्यापासून मुलांना खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे विचवा कुठला, खंजीर कुठलं, काय कुठलं, तोफखाना कसा असतो, गोला कसा असतो, ते सगळं मुलांना याच्यामध्ये पाहण्यात येईल. म्हणजे त्यांचं नॉलेज अजून वाढेल याच्याने.
माझं नाव रामेश्वरी रामचंद्र मालवणकर आणि आज आमच्या इथे शिवाजी महाराजांच्या शस्त्रांचं प्रदर्शन ठेवलेलं आहे मनोज दादा हळदणकर यांच्यातर्फे आणि हे खूप छान आहे आणि सर्व मुलं वगैरे इथे बघायला आलेली आहेत. त्यामुळे मुलांना पण खूप आनंद होतोय की त्यांना ते फक्त पुस्तकात बघायला मिळत होतं, पण आज ते प्रत्यक्षामध्ये बघतायत, त्याची माहिती घेतायत. त्याबद्दल मनोज दादांचं खूप खूप आभार.
नमस्कार, मी सुनील दत्ताराम कदम, बदलापूर येथून हा शस्त्रांचा संग्रह वेद इतिहासाचा या संस्थेच्या नावाने आम्ही ते करतोय आणि तो संग्रह आणलेला आहे. सर्वप्रथम मनोजदादा हळदणकर साहेब यांचं आभार मानतो, कारण ऐरोलीकरांना त्यांनी हा शस्त्रसंग्रह बघण्याकरता उपलब्ध करून दिलेला आहे आणि आम्हाला सुद्धा तो ऐरोलीमध्ये मांडण्याची संधी दिलेली आहे आणि म्हणून त्यांना धन्यवाद. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे तिथीनुसार आणि आजचा हा अतिशय महत्वाचा असा शुभ दिन आहे. त्या निमित्ताने इतिहासाची आपल्याला आठवण व्हावी आणि प्रत्यक्ष हे इतिहासाचे साक्षीदार तुम्हाला इतिहास सांगणारे आहेत. त्या शस्त्रांचं इथे जे दर्शन आहे, निरनिराळी शस्त्र आहेत, तलवारी आहे, दांडपट्टी आहेत, भाले आहे, कट्यारी आहेत, खंजराली आहेत, बिचवे आहेत, खंजीर आहेत, धनुष्यबाण आहेत, तोफेचे गोळे आहेत, अशा अनेक प्रकारच्या शस्त्रांचं इथे प्रदर्शन मांडलेलं आहे. इथल्या विद्यार्थ्यांना इतिहासाच्या दृष्टीने आणि आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने हा संग्रह, हे प्रदर्शन बघणं हे महत्वाचं ठरेल आणि नागरिकांना सुद्धा ही आजच्या दिवशी पर्वणी ठरेल अशी अपेक्षा.
तसेच यावेळी सत्यनारायण महापूजा, श्रींची आरती, दुपारच्या वेळी प्रमोद करळकर यांच्या संगीत भजनाचा कार्यक्रम, सायंकाळी प्रबोधनकार भरतजी पांगरे यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते, ज्याचा लाभ असंख्य शिवभक्तांनी घेतला. तसेच यावेळी महिला वर्गासाठी हळदी कुंकू व नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाविषयी Manoj Haldankar यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
राजा छत्रपती शिवरायांना प्रथमतः वंदन करून आज या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्तानं शिवराज मित्रमंडळ आणि शिवसेना परिवाराच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन, महिलांकरता हळदी कुंकू, त्याचबरोबर शिवव्याख्याते आणि जीवन विद्या मिशन ऐरोली विभागाच्या वतीनं ज्यांचं व्याख्यान या ठिकाणी ठेवलं होते ते भरतजी पांगारे साहेब. खरंच खऱ्या अर्थानं या ठिकाणी ऐरोलीत शिवजयंती खऱ्या अर्थानं म्हणजे 20 वर्षाच्या कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम तर झालेच, पण विचारांची आज पेरणी ही प्रथमतः या प्रांगणामध्ये झाली. मला त्याचा आनंद होतोय, कारण मी थोडंसं या कार्यक्रमात थोडं कमी पडलो असं मला, कारण माझे प्रत्येक कार्यक्रम आपण पाहिले असेल तर ते निश्चित नियोजन केलेले कार्यक्रम या ठिकाणी असतात, परंतु आज माझा थोडासा या ठिकाणी नियोजन चुकलं, कारण इतक्या चांगल्या प्रतीचं, चांगल्या विचारांचं प्रांगण या ठिकाणी निर्माण झालं होतं, परंतु मला थोडंसं नियोजन करता आलं नाही, त्यामुळे खुर्ची म्हणा किंवा जी साऊंड सिस्टम या ठिकाणी लागते तिथे मी कमी पडलो आणि परंतु त्याही यामध्ये जे विचार या ठिकाणी द्यायला पाहिजे त्या विचारांची खूप चांगली सांगड या ठिकाणी पाहायला मिळाली. शिवाजी महाराजांचा इतिहास, माऊली आईच्या बद्दलचं प्रेम, त्याचबरोबर सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदोलकर, म्हणजे सेवा करण्यापासून तुम्ही जर इतका इथे लोक मेवा घेत असतील आणि जिथे सेवा करणाऱ्या फक्त त्या म्हणजे छत्रपतींच्या धूळ ज्या ठिकाणी पडणार, पायाची धूळ, त्या ठिकाणी त्याचं नाव व्हावं अशा प्रकारची माणसं त्यावेळेला होऊन गेली. म्हणजे आज त्या इतिहासाची गरज या ठिकाणी होती आणि ते विचार या ठिकाणी भरतजी पांगारे साहेबांनी मांडले, सांगितले की हसत खेळत त्यांच्या आवाजात जे जाज्वल्य होतं ते खऱ्या अर्थानं म्हणजे मी असं वाटलं तर की ध्वनिफीत ऐकतो की काय पोवाड्याची, असं इतकं चांगलं म्हणजे त्यांचं वाद्य खूप चांगले होते, परंतु नियोजन थोडंसं कमी पडलं, मला थोडा गिल्टी फील होतोय, परंतु खूप चांगला प्रकारचा कार्यक्रम पुन्हा एकदा अशा प्रकारचा होईल जिथे विद्यार्थ्यांची मनं घडली जातात त्या ठिकाणी अशा भरतजी पांगारे साहेबांना मी निश्चित स्वरूपात आणेन. आणि जीवन विद्या मिशन या ऐरोली विभागाच्या प्रत्येक सदस्याचा मी आभार मानेन की त्यांनी एक चांगला धागा, चांगली म्हणजे श्वासाची ध्यासाची एक माळ या ठिकाणी त्यांनी गुंफलेली आहे. ही माळ अशीच अबाधित राहण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन, कारण 20 वर्षापूर्वी याच ऐरोली नगरीमध्ये सद्गुरू वामनराव पैंचं नाव, 20 वर्षापूर्वीच ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन आणि 20 वर्षापूर्वी याच जागेत शिवजयंती, म्हणजे हा माझ्याकरता दूध शर्करा योग या ठिकाणी होता आणि या दिवसाकरची आठवण कायम राहावी आणि म्हणून मी एक भेट त्यांना पांगारे साहेबांना दिली, जेणेकरून ती आठवणीत राहील, हीच माझ्या स्मरणात राहील. कारण माझ्या जन्मतारीख 20 आहे, आज जरी महाराजांची जयंती 21 असली तरी जी तारीख आज 20 वर्ष माझ्या जवळचा माझा इतिहास आहे आणि ही मी त्यांना भेट दिलेली आहे की ती आठवण राहावी. म्हणजे या पांगारे साहेबांचा दया शस्त्राशी तसं काय हे नाही, त्यांचं म्हणजे क्षेत्रच वेगळं आहे आणि खरंच त्यांचे विचार मला पटलेले आहेत. त्यांच्या विचारांचा अंश या आज मी माझ्या अंगी या कारलेला आहे आणि याच विचारांची देवाणघेवाण निश्चित स्वरूपात दुसऱ्या ठिकाणी जेव्हा जाईल त्या ठिकाणी मी ते विचार या ठिकाणी विद्यार्थ्यांकरता पेरेन नक्कीच.
छत्रपतींना या ठिकाणी पहिल्यांदा मानाचा मुजरा करतो. सद्गुरू वामनराव यांच्या कृपा आशीर्वादानं आज या ठिकाणी हळदणकर साहेबांनी जो कार्यक्रम अरेंज केला, याच्यामधून या शिवजयंतीच्या माध्यमातून युवकांना जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं जीवन चरित्र आणि चारित्र्य या दोन गोष्टीच्या जोरावर हिंदवी साम्राज्य हे एक मोठं महान रयतेचं मंदिर उभं केलं. आई जिजाऊंच्या स्वप्नातलं देखणं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. या माध्यमातून युवकांची मनगट मजबूत होण्यासाठी आणि मातृभूमीच्या रक्षणासाठी त्यांना काही एक दिव्य प्रेरक विचार पाहिजेत. जसं निर्व्यसनी झालं पाहिजे, मातृभूमीबद्दल राष्ट्रप्रेम हाच देव आहे, राष्ट्रप्रेम हाच खरा धर्म आहे, राष्ट्रभक्ती हीच खरी उपासना आहे, या त्रिसूत्रीची जोपासना केली पाहिजे तरुणांनी. तरुणांची मनगट मजबूत झाली पाहिजेत आणि आज व्यसनाच्या विळख्यात अडकलेल्या या तरुणांना मुक्त करण्यासाठी छत्रपतींचे प्रेरक विचारच या राष्ट्राला तारू शकतात, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो.